श्री swami समर्थ. मित्रांनो, नवरात्रीमध्ये ही सहा लक्षणे दिसली तर समजून जा की तुमची कुलदेवी तुमच्यावर प्रसन्न आहे. आपली कुलदेवता आपल्यावर प्रसन्न आहे व ते आपल्या घरामध्ये जागृत अवस्थेत आहे. हे कसं ओळखावं हे वेगवेगळ्या लक्षणांद्वारे मी तुम्हाला सांगणार आहे, तेव्हा तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पाहावा. सगळ्यात अगोदर आपण जाणून घेऊया आपली कुलदेवी म्हणजे काय. आपल्या कुळाचं रक्षण जी करते, आपल्या घराच्या प्रगतीमध्ये तिचा आशीर्वाद आहे. बाहेरची कोणतीही नकारात्मक शक्ती तिच्या परवानगीशिवाय आपल्या घरामध्ये प्रवेश करू शकत नाही. तर या देवीला आपण कुलदेवी म्हणतो. पिढ्यानपिढ्या म्हणजेच आपल्या पूर्वजांपासून या कुलदेवीची सेवा आपल्या प्रत्येकाच्या घरात घडत आलेली असते. प्रत्येकाची कुलदेवी वेगवेगळी असते. जसे की तुमच्यापैकी काही जणांची कुलदेवी तुळजापूरची तुळजाभवानी आई असेल, जर कोणाची रेणुका देवी असेल किंवा कोणाची कोल्हापूरची महालक्ष्मी असेल, तर कोणाची कालिका मातासुद्धा असेल किंवा मग कोणाची सप्तशृंगी गडावरची सप्तशृंगी देवी देखील असेल. तर घराण्याच्या कुळाची कुलदेवी ही बदलत असते. ज्याप्रमाणे एखादी आई आपल्या मुलाचा सांभाळ करते, अगदी त्याचप्रमाणे त्या त्या कुळाची कुलदेवी त्या कुळाचा त्या घराण्याचा सांभाळ करत असते. कुलदेवीला प्रसन्न करण्यासाठी आपल्याला कोणत्याही प्रकारची कठीण तपश्चर्या किंवा कठीण सेवा करावी लागत नाही, कारण कुलदेवी स्वतः स्वयंसिद्ध स्वरूपात असते. आपल्या कुळातील व्यक्तीकडून तिवा तिची सेवा घडत आलेली असते. जर एखाद्या घरची कुलदेवी नाराज असेल तर त्या घरामध्ये वादविवाद होत असतात, घरामध्ये भांडणं होतात, घरामध्ये अजिबात शांततेचे वातावरण राहत नाही. त्या घरामध्ये प्रत्येक गोष्टीला अडचणी येतात, संतासुख प्राप्तीमध्ये अडचणी येतात, तसेच वेगवेगळ्या प्रकारच्या समस्या त्या घरामध्ये उद्भवत असतात, निर्माण होत असतात. अगदी साध्या सेवेने सुद्धा कुलदेवीला प्रसन्न करता येते. त्यामुळे जेव्हा कुलदेवीचा वार असतो तेव्हा तिची आवर्जून सेवा करायला पाहिजे, म्हणजेच तिची साधी पूजा करायला पाहिजे, तिला नैवेद्य दाखवायला पाहिजे, तिच्या समोर दिवा लावायला अजिबात विसरू नका. तसेच आपल्या घरामध्ये आपली वडीलधारी माणसं सतत आपले आजोबा असतील, आपले पंजोबा असतील, होऊन गेले असतील, त्यांचे वडील असतील, अशी वृद्ध माणसं, वडीलधारी माणसं, ज्येष्ठ व्यक्ती आपल्या घरामध्ये असतात. त्यांचप्रमाणे आपल्या कुळाचा सांभाळ करायला आपली कुलदेवी सतत आपल्याबरोबर असते. वर्षातून एकदा का होईना आपण आपल्या कुलदेवीला गेलं पाहिजे. कुलदेवीच्या ठिकाणी आपल्या घरातील व्यक्तींनी कुलदेवीची पूजा केली पाहिजे, तिचा आदर सन्मान केला पाहिजे. घरात जर नवीन बाळ झालं असेल तर नवीन बाळासह देखील कुलदेवीचा आशीर्वाद घेण्यासाठी गेलं पाहिजे, ज्यामुळे कुलदेवीचा आशीर्वाद त्या घराण्यावर कायम राहत असतो. त्याचबरोबर कोणत्याही कठीण प्रसंगामध्ये ती आपली साथ देत असते किंवा असा कठीण प्रसंग आपल्यावर येणार नाही. एखादी आकस्मिक समस्या आपल्यावर येणार असेल तर त्यापासून कुलदेवी आपलं रक्षण करते. त्यासाठी आपण आपल्या देवघरामध्ये कुलदेवीचा मंगल कलश भरून ठेवायचा असतो. कुलदेवीला प्रसन्न करण्यासाठी आपल्याला कोणत्याही प्रकारची कठीण तपश्चर्या किंवा कठीण व्रत करण्याची गरज नाही. मात्र वर्षभरामध्ये जी काही मंगल कार्य आपण आपल्या घरामध्ये करतो किंवा आपल्या घरी किंवा एखादं नवीन शुभकार्य होतं, बाळ जन्माला येतं किंवा लग्नकार्य होतं, तेव्हा त्या जोडप्याने देखील कुलदेवीचा आशीर्वाद घेण्यासाठी कुलदेवीच्या मूळ ठिकाणास अवश्य जावे. तसेच नवीन कामाची सुरुवात करतेवेळी त्यावेळेला मात्र आपण आपल्या कुलदेवीला ध्यानात ठेवलं पाहिजे, तिचं स्मरण केलं पाहिजे, आपल्याला त्या कामामध्ये यश यावं अशी मागणी केली पाहिजे. नवीन गोष्टीची सुरुवात करण्यापूर्वी आपण तिचा आशीर्वाद घेतला पाहिजे. एवढं केलं तरी देखील पुरेसं आहे. काही खास संकेत आपण पाहणार आहोत ज्यावरून तुम्हाला कळेल की आपली कुलदेवी आपल्यावर प्रसन्न आहे, ती तुमच्या घरामध्ये जागृत अवस्थेत आहे, ती तुमच्या घरामध्ये निवास करते. पण त्या अगोदर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये तुमच्या कुलदेवीचं नाव लिहायला विसरू नका. पहिलं लक्षण आहे त्यामध्ये ज्या घरातील कुलदेवी त्या घराण्यावर, त्या कुटुंबावर प्रसन्न असते त्या घरामध्ये कोणत्याच कामांना कोणत्याही प्रकारची बाधा किंवा अडचण येत नाहीत. ते काम निर्विघ्नपणे पार पडते. म्हणजेच त्या घरातील व्यक्तींनी जी काही कामं हातात घेतली आहेत ती कामं पूर्णत्वास जातात, ती कामं थांबत नाहीत, त्यांना त्या कामामध्ये सफलता मिळते. ज्यांना ज्यांना काही कामामध्ये अडचणी येत असतील, म्हणजेच कितीही साधं काम असेल किंवा कोणतीही गोष्ट करायला घेतली की त्यामध्ये अडचणी जर निर्माण होत असतील तर तुम्ही समजून जा की तुमची कुलदेवी तुमच्यावर नाराज आहे व तुमच्याकडून तुमच्या कुलदेवीचं काहीतरी चुकत आहे, तिचं काहीतरी करायचं राहत आहे. त्यामुळे वर्षातून एकदा का होईना घरातील सहकुटुंब, सहपरिवार, लहान मुलाबाळांसह कुलदेवीच्या ठिकाणी जाऊन यायचं आहे. म्हणजेच आपल्या कुलदेवीच्या मूळ ठिकाणी जायचे, तिथे तुम्हाला जायचं आहे, तिथे दर्शन करून आलात, देवीची ओटी भरलीत किंवा मग नवरात्रीच्या वेळी घरातील एखाद्या व्यक्तीने, एखाद्या सदस्याने का होईना नवरात्रीचे नऊ दिवसाचे उपवास तिच्यासाठी करायचे आहेत तरीसुद्धा भरपूर आहे. म्हणजे वर्षभरामध्ये जे जे काही कुलदेवीचे येतं ते कुलदेवीचं काही उपवास असतील, तुमच्या कुलदेवीचे काही कार्य असतील, सुवासनी जेवायला घालणं, अशा प्रकारे जी कार्य येतात किंवा नवरात्रीमध्ये आपल्या कुलदेवीची आपण जी काही सेवा करावी लागते ती सेवा करावी. चैत्र नवरात्रीमध्ये सुद्धा आपण कुलदेवीची सेवा करत असतो. कुलदेवीचा शुक्रवार हा कुलदेवीचा वार असतो. जमले तर त्या दिवशी सुद्धा उपवास करावा. घरातील एखाद्या व्यक्तीने तरी शुक्रवारचा उपवास केल्याने कुलदेवीचे आशीर्वाद भेटतात. आपल्याकडून कुलदेवीची सेवा घडली पाहिजे, त्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळेल, कोणत्याही कामामध्ये बाधा येणार नाहीत. कुलदेवी आपल्यावर प्रसन्न असण्याचं दुसरं लक्षण असं आहे की त्या घरातील सदस्य एकमेकांचा आदर करतात, मिळून मिसळून राहतात, प्रत्येक गोष्टीमध्ये एकमेकांचा विचार घेतात. त्यामुळे त्या घरामध्ये गृहकलह म्हणजे भांडणं अजिबात होत नाहीत. त्या घरातील स्त्रिया पुरुषांचा सन्मान करतात व पुरुष देखील स्त्रियांचा सन्मान करतात, त्यांच्याशी मानाने वागतात, त्यांना अजिबात कमी लेखत नाहीत. त्या घरातील मुलं देखील आज्ञाधारक असतात. त्या घरातील जे काही कर्ते पुरुष असतात किंवा कर्त्या व्यक्ती असतात त्या प्रत्येक निर्णय योग्य आणि सगळ्यांचा विचार करून मगच घेतात. यामुळे सुद्धा त्या घरामध्ये कोणत्याही प्रकारच्या बाधा येत नाहीत. हेच लक्षण आहे की त्या घरामध्ये कुलदेवी प्रसन्न असल्यामुळे ही सर्व कामं अगदी सुरळीतपणे सहजपणे घडून येतात. त्यानंतर तिसरे लक्षण आहे की ज्यावरून आपल्याला समजून घ्यायचं आहे कुलदेवी आपल्यावर प्रसन्न आहे. त्याला जर अगदी प्रसन्न वाटत असेल, सगळं घर अगदी सुगंधित केल्याप्रमाणे घरातील वातावरण अगदी पवित्र आणि सकारात्मकतेने भरलेलं असेल की घरामध्ये जणू अत्तर वगैरे मारला आहे अशा पद्धतीने जर आपल्याला वाटत असेल, घरात आल्यावर अगदी प्रसन्न आहे असं वाटत असेल तर समजून जायचं आहे की कुलदेवीचा आशीर्वाद आपल्या कुटुंबावर, आपल्या घरावर आहे. कारण बऱ्याच वेळा काय होतं की काही जणांना आपल्या घरी यावंसं वाटत नाही, आपल्या घरी जाऊच नये, कारण घरी गेल्यावर काय असणार आहे, काय होणार आहे. त्यांना कदाचित माहीत असतं की घरातील वातावरण अजिबात चांगले नसते, घरामध्ये सतत खटके उडतात, भांडतात आणि घरामध्ये सतत वादविवादाचं वातावरण निर्माण होतं. अगदी आपण ते म्हणतो ना की की घरामध्ये आपल्याला शांतता लाभली पाहिजे, तर कुलदेवीचा आपल्याकडून काहीतरी चुकत आहे आपण समजून घ्यायचं आहे. तर घरी गेल्यावर जो आनंद मिळतो तो कशातच नसतो असं त्यांना वाटतं. म्हणजेच थोडक्यात काय, तर त्यांना त्या घरामध्ये अगदी प्रसन्न वाटतं. त्या घरामध्ये राहणाऱ्या व्यक्ती मिळून मिसळून राहतात, इतर कुटुंबियांना देखील समजून घेतात, कोणत्याही प्रकारचा वाद घालत नाहीत.
अशा वेळी व्यक्तीला पटकन घरी जावं असं वाटतं किंवा घरी कधी जातोय असं होतं. साहजिकच अशा घरावर सुद्धा कुलदेवी प्रसन्न असते. कुलदेवीचा आशीर्वाद त्या घराच्या व्यक्तीवर आहे. यानंतर चौथं लक्षण असं आहे की घरामध्ये येणाऱ्या संतती प्राप्तीच्या अडचणी, त्यावरून आपण समजू शकतो की कुलदेवी आपल्यावर प्रसन्न आहे. संततीच्या प्राप्तीसाठी कोणत्याही प्रकारच्या अडचणी ज्या घरामध्ये येत नाहीत किंवा मुलगा व्हावा, मुलगी व्हावी, म्हणजेच थोडक्यात काय तर बाळाचं आगमन त्या घरामध्ये व्हावं यासाठी कोणत्याही प्रकारचे नवस सायास करावे लागत नाहीत, कोणत्याही प्रकारचे गाराणं गावी लागत नाहीत. तर अशा घरामध्ये सुद्धा कुलदेवीचा वास आहे, कुलदेवी त्या घराण्यावर प्रसन्न आहे असं आपल्याला समजून घ्यायचं आहे. कारण कधी कधी काय होतं की काही जणांच्या घरी मुलं होत नाहीत. अपत्यप्राप्तीसाठी अशा कुटुंबामध्ये अडचणी येत राहतात व जोडप्याला लग्न होऊन बरीच बरीच वर्ष झाले तरीही अपत्यप्राप्ती होत नाही. साहजिकच कुलदेवीची सेवा त्या घराण्याकडून पुढे जाऊन होणार नाही, तर त्यांच्या घरी अगदी सहजपणे अशी वंशवृद्धी होत असते. यानंतर पाचवे लक्षण असे आहे की बाहेरची कोणतीही वाईट शक्ती आपल्या घरामध्ये प्रवेश करू शकत नाही. ज्या घरामध्ये कुलदेवीचा खरा वास असतो तर त्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची प्रबळ वाईट शक्ती किंवा कोणतीही नकारात्मक शक्ती घरामध्ये प्रवेश करू शकत नाही. कारण कुलदेवी असो वा कुलदैवत या देवतांचा वास आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर असतो. यामुळे कितीही प्रबळ सक्रिय वाईट शक्ती असले, कुणी कितीही आपल्या घरावर करणी बाधा केली, वाईट नजर टाकण्याचा प्रयत्न केला तरीसुद्धा कुलदेवीच्या आशीर्वादामुळे, कुलदेवीच्या शक्तीमुळे ती करणी बाधा किंवा वाईट शक्ती आपल्या घरामध्ये अजिबात प्रवेश करू शकत नाही. यानंतर सगळ्यात शेवटचं आणि सहावं महत्त्वाचं कारण म्हणजे आपली कुलदेवी आपल्यावर नाराज असेल, कुलदेवीची आपल्याकडून काही सेवा करण्याचं चुकत असेल किंवा कुलदेवीला आपल्याकडून काही करणं, कार्य करणं करून घ्यायचे असतील तर कुलदेवी आपल्या घरातील एखाद्या व्यक्तीच्या स्वप्नात जाऊन तिची जी इच्छा आहे ती सांगते किंवा आपल्याकडून काही चुकत असेल व ती आपल्यावर नाराज असेल तर ती अवश्य तसे संकेत देते किंवा स्वप्नात येऊन तसं सांगते. आणि आपण सुद्धा आपल्या घरातील वडीलधाऱ्या माणसांना, आपल्या आजी आजोबांना किंवा आपल्या आई वडिलांपैकी एखाद्याला नक्कीच सांगताना ऐकलं असेल की देवी माझ्या स्वप्नात आली होती, देवीने हे करायला सांगितलं, देवीने दर्शनाला ये असं सांगितलं. तर अशा वेगवेगळ्या प्रकारच्या संकेतांद्वारे आपल्याला समजतं की कुलदेवी आपल्यावर प्रसन्न आहे, तिच्या घरातील व्यक्तीच्या स्वप्नात जाऊन ते संकेत देत असते. किंवा जर देवी आपल्यावर प्रसन्न नाही किंवा आपल्याकडून जर काही देवीचं चुकत असेल त्याचे संकेतसुद्धा देवी आपल्याला नक्कीच देत असते. कुलदेवी ही रक्षात्मक शक्ती आहे. त्या त्या कुळाचं रक्षण करणारी. प्रत्येक कुळाची कुलदेवी वेगवेगळी असते. कुलस्वामिनीचे संकेत मिळावे असे आपल्याला वाटत असेल तर आपल्या कोणत्याही कार्यामध्ये बाधा येऊ नये, सगळ्या गोष्टी आपल्याला मिळाव्या जर आपली अशी इच्छा असेल तर त्यासाठी फक्त एकच काम करायचं, ते म्हणजे कुलदेवीचं कुलदेवताचं कोणतेही कार्य अजिबात चुकवायचं नाही. किंवा ज्या गोष्टी आपण सुरू करू, नवीन काही कार्याचा आरंभ आपल्या घरी होणार असेल, त्याचबरोबर आपल्या घरी काही शुभकार्य असतील तर त्या कोणत्याही महत्त्वाचं काम करताना कुलदेवीचा आशीर्वाद घ्यावा लागतो. आपल्या घरी काही शुभकार्य असतील तर त्या कोणत्याही महत्त्वाचं काम करताना कुलदेवीचा आशीर्वाद घ्यायला विसरू नका. तिचं स्मरण करायला विसरू नका. तिच्यासमोर एक नारळ फोडायला विसरू नका किंवा तिची ओटी भरणं किंवा कोणतेही महत्त्वाचं काम करताना कुलदेवीचा आशीर्वाद अवश्य घ्या. मग ती तुमच्यावर कधीच नाराज होणार नाही. तुम्हाला तुमच्या प्रत्येक कामामध्ये तुमची साथ देईल. तुमच्या घरामध्ये स्थायी स्वरूपात वास्तव्य करेल. अगदी जागृत अवस्थेत ती तुमच्या घरामध्ये राहील आणि पर्यायाने तुमच्या घरावर का कोणत्याही प्रकारचे संकट कधीच येणार नाही. जर चुकून एखादं संकट आपल्या घरावर येणार असेल, एखाद्या व्यक्तीवर येणार असेल तर त्या संकटातून कुलदेवीच आपल्याला नक्कीच वाचवेल किंवा त्या संकटातून बाहेर कसं पडायचं याचा मार्ग देखील दाखवेल. तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांना शेअर अवश्य करा.